लाडकी बहिण योजना. नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिण योजना अंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये प्रत्यक्ष लाभ मिळत आहे. या योजनेमध्ये एकूण महिलांनी दोन कोटी त्रेसष्ट लाख फॉर्म भरले आहेत. या योजनेमध्ये एकूण पात्र ठरलेल्या महिला दोन कोटी सत्तेचाळीस लाख यांना प्रत्यक्ष लाभ मिळत आहे. या योजनेचा वार्षिक बजेट आहे शेहेचाळीस हजार कोटी इतका आहे. या योजनेमध्ये दर महिन्याचा खर्च तीन हजार सातशे कोटी इतका आहे. परंतु लाडक्या बहीण योजनेत खूप मोठा घोटाळा दिसून आला आहे. खूप मोठा स्कॅम झाला आहे असे सूत्रांद्वारे समजले आहे, असे आदिती तटकरे मॅडम, महिला व बाल विकास मंत्री यांनी सांगितले आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांनी तब्बल पाचशे कोटीचा लाभ घेतला आहे. मग हे अपात्र कोण आहेत ते बघूयात. सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र ठरलेले आहेत. यामध्ये चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी प्रत्यक्ष लाभ घेतला आहे. यामुळे चार हजार आठशे कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. दुसरं आहे, एका कुटुंबात एकपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला आहे. तर तिसरं आहे, खूप सरकारी कर्मचारी महिलांनी प्रत्यक्षपणे लाभ घेतला आहे. तर मित्रांनो, वरील कारणामुळे खूप महिला अपात्र ठरल्या आहेत. या महिलांच्या खात्यात जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचा हप्ता बंद करण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे या अपात्र उमेदवाराकडून पैसे वसूल करणार का, हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.